श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. आज आपण सुंदरकांडातला चाळीसावा सर्ग वाचूया. वीरवर हनुमान बद्ध अवस्थेतच त्यावेळेला साजेल असा विचार करू लागला. जरी मी बांधला गेलो असलो तरी या राक्षसांची माझ्यावर हुकूमत चालणं शक्य नाही. ही बंधनं तोडून मी वर उड्डाण करीन आणि पुन्हा यांना मार देऊ शकेन. मी माझे स्वामी श्रीराम यांच्या हितासाठी संचार करीत आहे. तरीही हे दुरात्मा राक्षस जर आपल्या राजाच्या आदेशानुसार मला बांधत असतील तर त्यामुळं मी जे काही करून चुकलो आहे त्याचा बदला पूर्ण झालेला नाही असं त्यांना वाट वाटतंसं मला दिसतं. मी युद्धस्थळी एकटाच या समस्त राक्षसांचा संहार करण्यास पूर्णतः समर्थ आहे. परंतु यावेळी श्रीरामांप्रित्यर्थ असलं बंधन निमूटपणानं सहन करीन. असं करण्यानं मला पुन्हा सर्व लंका हिंडून पाहण्याची, तिचं बारकाईनं निरीक्षण करण्याची संधी मिळेल. कारण रात्री हिंडल्यामुळं मी दुर् दुर्गरचनेच्या विधीवर नजर ठेवून तिचं नीटपणानं अवलोकन केलेलं नाही. सकाळ झाल्यावरची लंका पाहणं मला आवश्यक वाटतं. भले हे राक्षस मला वारंवार बांधोत आणि शेपटीला आग लावून पीडा देवोत, माझ्या मनाला या कारणानं किंचितही कष्ट होत नाही. त्यानंतर त्या क्रूरकर्मा राक्षसांनी आपला दिव्य आकार लपवून ठेवणाऱ्या सत्वगुणशे सत्वगुणशाली महान वानरवीराला कपिकुंजर हनुमानाला पकडले. मोठ्या हर्षाने ते त्याला ओढीत घेऊन निघाले. शंख आणि भेरी वाजवीत त्याच्या रावणद्रोहादी अपराधांच्या घोषणा देत ते त्याची लंकापुरीत सर्वत्र धिंडका काढू लागले. शत्रुदमन हनुमान तरीही मोठ्या मजेने पुढे जात राहिला. सर्व राक्षस त्याच्या माठी पाठीमागे चालत होते. महाकपी हनुमानाने राक्षसांच्या त्या विशाल पुरीत हिंडताना बारकाईने ते निरीक्षण करण्यास सुरुवात केली. त्याने तेथे मोठी विचित्र विमाने पाहिली. तटबंदे तटबंदी केलेले कितीतरी भूभाग, सुविभक्त असे चबुतरे, घनदाट गृहपंक्तींनी घेरलेल्या सडका, चौक, छोट्या छोट्या गल्ल्या आणि घरांचे मध्यभाग हे सर्व तो अत्यंत बारकाईने पाहू लागला. सर्व राक्षस त्याला चौकात, चार खांबी मंटपात तसेच खडकावर उभे करून हेर असे म्हणत त्याची ओळख करून देऊ लागले. ठिकठिकाणी शेपटी जळत असलेला हनुमान पाहण्यासाठी तेथील बालके, वृद्ध आणि स्त्रिया कुतूहलाने घराबाहेर येऊ लागल्या.
हनुमानाच्या शेपटीला जेव्हा आग लागली जात होती तेव्हा भयंकर डोळ्यांच्या राक्षसी सीतादेवीपाशी गेल्या आणि त्यांनी तिला ही कूटवार्ता ऐकवली. त्या म्हणाल्या, सीते, लाल मुखाचा जो वानर तुझ्याशी संभाषण करून गेला त्याच्या शेपटीला आग लावून त्याला सगळ्या नगरात फिरविलं जात आहे. आपल्या अपहरणाप्रमाणेच दुःख देणारे हे क्रूर वचन ऐकून विदेहनंदिनी सीता शोकसंतप्त झाली आणि मनातल्या मनात अग्निदेवाची उपासना करू लागली. त्यावेळी विशाललोचना पवित्र हृदया सीता महाकपी हनुमानासाठी मंगल कामना करू लागली. अग्निदेवाची एकाग्र चित्ताने प्रार्थना करीत ती म्हणाली, अग्निदेवा, जर मी पतीची सेवा केली असेल आणि जर माझ्या ठाई काहीतरी तपस्या तसंच पातिव्रत्याचं बल असेल तर तू हनुमानासाठी शीतलता धारण कर. जर बुद्धिमान भगवान श्रीरामांच्या मनात माझ्याविषयी किंचित जरी दया असेल, जर माझं सौभाग्य बलवत्तर असेल तर तू हनुमानासाठी शीतलता धारण कर. जर महात्मा श्री रघुनाथ मी सदाचार संपन्न आहे हे जाणत असतील, त्यांच्या मिलनासाठी उत्सुक आहे हे जाणत असतील तर हे हव्यवाहना, हे अग्नी, हनुमानासाठी तू शीतलता धारण कर. जर सत्यप्रिय सत्यप्रतिज्ञ आर्य सुग्रीव या दुःखाच्या महासागरातून माझा उद्धार करण्यास समर्थ असेल तर तू हनुमानासाठी शीतलता धारण कर. मृगनयनी सीतेने अशा प्रकारे प्रार्थना केल्यावर तीक्ष्ण ज्वालांचा अग्निदेव शांत झाला. जणू हनुमानाला मंगल सूचना देत तो शांत भावाने जळू लागला. त्या त्याची ज्वाला द प्रदक्षिणा भावाने उठू लागली. हनुमानाचा पिता वायू देखील त्याच्या शेपटीला आग लागलेली पाहून बर्फाप्रमाणे शीतल होऊन त्याच्या शेपटीला गारवा देऊ लागला. देवी सीतेसाठी स्वास्थ्यकारी अशा सुखद गारा गार वारा सुटला. इकडे शेपटीला आग लागलेला हनुमान विचार करू लागला, अहो आश्चर्यम, ही आग सगळीकडून प्रज्वलित होऊनही मला भाजत कसं नाही? या आगीचा आगीच्या ज्वाला उंचपर्यंत लवलवताना दिसताहेत, तरीही ही आग मला मात्र दाहकर पीडा देत नाही. उलट माझ्या शेपटीच्या अग्रभागी शिशिर ऋतूतल्या बर्फाचा ढीग ढीगभर चुरा ठेवल्यासारखा वाटतो आहे. किंवा एके दिवशी समुद्र लंघून येताना मी श्रीरामचंद्रांच्या प्रभावामुळं सागर पर्वत प्रकट झाल्याचं आश्चर्यकारक दृश्य पाहिलं होतं, त्याचसारखं चमत्कार घडून आज अग्नीनं शीतलता धारण केली आहे. जर श्रीरामांच्या प्रभावामुळं समुद्र आणि बुद्धिमान मैनाक पर्वत या दोघातही मनापासून आदरातिथ्य करण्याचा उतावीळपणा दाखविला असेल तर त्या भगवानांना उपकृत करण्यासाठी अग्निदेव शीतलता प्रकट करणार नाहीत काय? भगवती सीतेची दया, श्री रघुनाथांचं तेज आणि माझ्या पित्याच्या मैत्रीचा प्रभाव याच तिन्ही गोष्टी निश्चितपणानं अग्निदेवानं मला न जाळण्यासाठी कारणीभूत आहेत. त्यानंतर कपिकुंजर हनुमानाने पुन्हा एक मुहूर्तपर्यंत असा विचार केला की माझ्यासारख्या पुरुषाचं इथं या नीच निशाचरांकडून बद्ध होणं उचित कसं ठरेल? आता मला याचा प्रतिकार करून आपला पराक्रम प्रकट केलाच पाहिजे. असा विचार करून तो वेगवान महाकपी हनुमान ती राक्षस बंधने तोडून अत्यंत वेगाने वर उडाला आणि गर्जना करू लागला. उड्डाण करून तो श्रीमान पवनकुमार पर्वत शिखराप्रमाणे उंच नगरद्वारावर जाऊन पोहोचला. तेथे राक्षसांची गर्दी नव्हती. पर्वताकार झालेला तो महा मनस्वी हनुमान मग क्षणभर क्षणभरात खूपच लहान आणि सडपातळ झाला. अशा प्रकारे त्याने आपली सारी बंधने तोडून फेकून दिली. त्या बंधनातून मुक्त होताच तेजस्वी हनुमान पुन्हा पर्वताप्रमाणे विशालकाय झाला. त्यावेळी त्याने इकडे तिकडे पाहिले तेव्हा त्याला फाटकाच्या आधाराने ठेवलेला एक परिघ दिसला. काळ्या लोखंडाचा घडविलेला तो परिघ घेऊन महाबाहू हनुमानाने तो तेथील राक्षसांना फेकून मारला. त्यामुळे ते सारे राक्षस मृत्युमुखी पडले. त्या राक्षसांना मारून रणभूमीवर प्रचंड पराक्रम प्रकट करणारा हनुमान पुन्हा लंकापुरीचे निरीक्षण करू लागला. त्यावेळी जळणाऱ्या शेपटीमधून जी ज्वालांची मालिका निर्माण होत होती तिने अलंकृत झालेला तो वानरवीर तेजाच्या पुंजाने दैदिप्यमान झालेल्या सूर्यदेवाप्रमाणे प्रकाशित होत होता. इथे चाळीसावा सर्ग पूर्ण झाला. उद्या आपण एकेचाळीसावा सर्ग वाचूया. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून बेल आयकन क्लिक करा. कमेंटमध्ये जय श्रीराम लिहा. धन्यवाद. जय जय श्रीराम.